पाच जून जागतिक पर्यावरण दिन. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम U N E P या संस्थेमार्फत हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. सिंगल यूज प्लास्टिक म्हणजे एकदा वापरून फेकून देण्याच्या प्लास्टिकचा वापर जास्त वाढला आहे. या कचऱ्याचे बायोडिग्रेडेबल म्हणजेच कंपोस्ट होऊ शकत नाही. प्लास्टिक व सिंगल यूज प्लास्टिक जाळूनही नष्ट होत नाही. तो मायक्रो कणांच्या माध्यमातून अस्तित्वात राहतो व वायू प्रदूषण होते. हा कचरा जमिनीखाली दाबला तर पाण्याच्या स्रोतांना अडथळा निर्माण करतो. सिंगल यूज प्लास्टिक नदी, विहीर, तलावात टाकले तर जलस्रोत खराब होतात. नदीतून वाहून सिंगल यूज प्लास्टिक समुद्रात जाते व काही कचरा समुद्रातही टाकला जातो. सिंगल यूज प्लास्टिकचे कण जलचरांच्या पोटामध्ये जातात. मनुष्य प्राण्यांसह इतर जैवविविधतेला सिंगल यूज प्लास्टिकमुळे धोका निर्माण झाला आहे. सिंगल यूज प्लास्टिकमुळे संपूर्ण सजीव सृष्टीलाच धोका निर्माण झाल्याने नागरिकांनीच सिंगल यूज प्लास्टिकपासून दूर राहायला हवे. सरकारने सिंगल यूज प्लास्टिकवर निर्बंध लादले असले तरीही त्याचा वापर कमी होताना दिसत नाही. त्यामुळे या प्लास्टिकचे दुष्परिणाम जाणून घेत नागरिकांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर बंद करणे हाच भविष्यात मानवी जीवन व जैवविविधता राखण्याचा मार्ग आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्यासोबत कापडी पिशवी व द्रवपदार्थ आणण्याकरता झाकणाचे भांडे ठेवावे.